महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 4 स्टेशन रोड येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या श्री संत नामदेव महाराज सभागृह संरक्षण भिंतीचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुधाकर मग्गीरवार हे होते. आमदार राजूभैया नवघरे यांचा भव्य सत्कार करून त्यांचे आभार मानले. याप्रसंगी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस वसमत विधानसभा अध्यक्ष जिजा मामा हरणे, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष सत्तारभाई, नगरसेवक दीपक हडवे, नगरसेवक राजू पवार, सुधाकर मागीरवार, श्याम संगेवार, युवक विधानसभा अध्यक्ष आशीर्वाद इंगोले, युवक तालुका अध्यक्ष मनोज भालेराव, बालाजी मोरे, शहर कार्याध्यक्ष नमूभाई, नगरसेवक सचिन दगडू, मंगेश बांगर, संघरत्न इंगोले, रवी डोळसे, जगदीश देशमुख, धम्मपाल काळे, नागेश दातार, संजय दासीवार, रामलाल, केशव काका दिल्लीकर, गंगाधर मोरे, लक्ष्मण वाघ, विठ्ठल हंबर्डे, खैसरभाई, संदीप पवार व सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं शिंपी समाज सेवाभावी संस्थेच्या ट्रस्टच्या वतीने दमदमा साहेब गुरुद्वाराच्या समोर श्री संत नामदेव महाराज मंदिराचे बांधकामाचे आम्ही नियोजन केलेले होते. त्याप्रमाणे समाजाने जागा खरेदी करून त्यावरती साधारणतः जेवढं समाजाने शक्य आहे तिथपर्यंत काम पूर्ण केलेले होते. परंतु संरक्षण भिंत इथे थोडंसं संरक्षण भिंतीची आवश्यकता असल्यामुळं आम्ही माननीय आमदार साहेब श्री राजूभैया पाटील यांच्याकडे वारंवार मागणी केलेली होती. त्या मागणीस त्यांनी मनातून प्रतिसाद दिलेला आहे. ती मागणी देत असताना त्यांनी कधीही म्हणजे किती समाज आहे, किती वोटर आहे हा कधीही विषय केलेला नाही. आणि म्हणजे एक आम्हाला असं लक्षात आलंय की काही जण फक्त वोटरच्या संख्येमध्ये त्यांना सवलती देण्याचा प्रयत्न करतात, परंतु आमदार साहेबांचं आम्हाला एक लक्षात आलं की वोटर नाही, फक्त हिंदू धर्माने सर्वाला, सर्व धर्माला समभाव मांडून सर्वाला सोबत घेऊन सर्व धर्माचे कामं करायला पाहिजे. या उद्देशाने त्यांनी आम्हाला 15 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आमच्या सर्व समाजाच्या वतीने सर्व कष्टकरी, आम्ही टेलरिंग व्यवसायातले काही आम्ही नोकरी, आम्ही सर्व जण त्यांचे आभार मानून यापुढं राजू नवघरे पाटील आमदार नाही, याही पुढे त्यांना मोठ्या पदावरती जावं ही आमच्या समाजामार्फत शुभेच्छा राहतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.